माणगावच्या रस्त्यावरून eknath shinde चांगलेच आक्रमक झालेले आहेत. बायपासचं काम बरेच वर्ष रखडलेलं आहे, त्यामुळे कंत्राटदारांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा असे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत.
त्या कॉन्ट्रॅक्टरला पूर्णपणे याच्यावर 304 प्रमाणे कारवाई. तो लावून टाका, माणसं मरतात तर त्याला जिम्मेदार तोच. त्याला नुसता टर्मिनेट आणि दंड लावून उपयोग नाही, त्याला सजा लागली पाहिजे.
3 ते 3,500 लोक एक्सपायर झाले.
मग तेव्हा तो नाहीतर काय इथे कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं आणि दुसऱ्याला विकायचं, काम बंद करून पळून जायचं, माणसाने मरायचं. असं थोडं. नुसता त्याला टर्मिनेशन नाही, त्याला ब्लॅकलिस्ट नाही, त्याच्यावर गुन्हे दाखल करायचे. सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करा.
तर माणगावच्या रस्त्यावरून eknath shinde हे आक्रमक झाल्याचं बघायला मिळालेलं आहे. बायपासचं काम बरेच वर्ष रखडलेलं आहे. वाहतूक करण्यासाठी त्या ठिकाणी अनेक वर्ष त्रास सहन करावा लागतो, त्यामुळे कंत्राटदारांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा असे आदेश मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिलेत.